संपन्न होतोय.
हा कुठे याच्यात आहे? नाही, नाव काय त्याचं? करण पांडू. करण पांडव ही टीम दुसरी टीम आहे. हे खराब नाही ना गेलं घरात? मग तुमची लाईट बंद होईल त्याच्याबरोबर.
निनाद चढाईसाठी आणि या वेळेला निनादला मात्र पकड होते.
अरे हो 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 हो, लहानच सगळं.
दोन्ही संघाकडे एक एक गुण विभागला जातोय.
उठला आम्हाला उठला का? इकडं सगळं बारकं आहे इकडं सर्व रेड.
शुभम चढाईसाठी सुंदर चढाई करतो तो शुभम. या वेळेला मात्र चढाईनं प्रभावित करण्याचं काम करतोय आणि सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल.
झोप झोप झोप.
चढाईसाठी असणार आहे तो यावेळेला कालकाई प्रसन्न या संघाकडून प्रज्योत डिके. एक शांत आणि संयमी चढाई.
मारायला गेला
कमलेशच्या बाजूनं निश्चितच आपलं आक्रमण वाढवण्याची तयारी आणि या वेळेला मात्र एक गुण मिळतोय तो कालकाई प्रसन्न या संघाला.
पाठी जा ना रोड पर पाठी जा. तुमचा पोरगा आहे की नाही?
या वेळेला मात्र चढाईसाठी येतो करणचा बंधू, पण या वेळेला मात्र सतेज असा टॅकल होतोय. एक चांगली सांघिक पकड होतीये ती कालकाई प्रसन्न कुशिवडे या संघाकडून. निनाद पेपडे चढाईसाठी असणार आहे. निनाद एक चपळ खेळाडू आहे. आता मात्र एका बाजूला आपण पाहतोय कोपरा रक्षक कमलेश, विरुद्ध बाजूला आहे तो सौरभ शिगवण. निश्चित एक चांगली चढाई करायची आहे ती निनाद याला, पण या चढाईमधून यश संपादन करता येत नाहीये निनाद याला आणि आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय. चढाईसाठी पुन्हा एकदा सज्ज होतोय तो चढाईपटू आहे शुभम. शुभम कदम चढाईसाठी आणि निश्चितच शुभमला पुन्हा एकदा पकड होतीये. सुपर टॅकलची परिस्थिती. निनाद पेपडे चढाईसाठी आहे. कमलेशच्या बाजूने आक्रमण वाढवण्याची तयारी नाकारता येत नाहीये. सौरभ आणि कमलेश हे जबरदस्त कॉम्बिनेशन आहे, दोन्ही तगडे खेळाडू आहेत. बघूया. करण मात्र हातबल होतोय. एका छोट्या संघासमोर आपला खराब खेळाचं सादरीकरण केलं जात आहे ते खोडदेवाडी या संघाकडून. पण या संघाला जर तारायचं असेल तर मात्र कमलेश सारखा खेळाडून चांगली खेळाची गरज आहे. सध्या तरी बघूया. जांगलदेव कुशोडे या संघाकडून मजबूत बांध्याचा आज कमलेश या वेळेला मात्र सुंदर खेळी करतोय. एक गुण आपल्या संघासाठी. थर्ड रेडचा बल. निनाद चढाईसाठी असणार आहे. ढोरडायचा बजर खोलवर चढाईनं प्रभावित करतोय. कोपरा रक्षक शिवणला मात्र या ठिकाणी निश्चितच चित करण्यासाठी तयार होतोय. चकमा देतोय, पण या वेळेला मात्र पकडला जातोय.
जांगलदेव कुशिवडे या संघाकडून कमलेश चढाईसाठी असणार आहे. मजबूत बांध्याचा हा चढाईपटू. बघूया अथर्वच्या बाजूने खोलवर चढाई करण्याची तयारी. कमलेशला पकडण्यासाठी तयार होतो का मध्यरक्षक आदित्य? ओ चढाई अतिशय अप्रतिम आहे. कमलेशला एकेरी पकडणं सोपं नाहीये. मजबूत बांध्याचा हा कमलेश आपल्या संघासाठी सहज गुण जोडतोय आणि मॅजिक फिगर आपण पाहतोय 4-4 गुणांनी बरोबरी साधण्याचं काम केलं जातंय. जांगलदेव कुशिवडे वर्सेस कालकाई कुशिवडे. सातत्यपूर्ण कामगिरीमध्ये गुण जोडण्याचं काम करतोय तो कमलेश. 4 गडी मैदानात असताना बघूया या वेळेला कमलेशला पकडण्यासाठी तयार आहे का अथर्व? अथर्वला मात्र या ठिकाणी निश्चितच अपयश येतंय. सुपर रेडचं दर्शन घडवतोय तो कमलेश. आता मात्र सूरज शिगवण चढाईसाठी असणार आहे. बघूया सूरजला एखादा गुण मिळतो का? या वेळेला सौरभ कडून सुंदर असा टॅकल होतोय आणि ऑल आउट देण्याचं काम होतंय ते कालकाई प्रसन्न कुशिवडे या संघाला. 4-10 अशी परिस्थिती. जांगलदेव कुशिवडे या संघाकडून संपूर्ण संघ नव्या ताकदीनिशी मैदानात दाखल झाल्यानंतर बघूया पुन्हा एकदा पकडण्याचं सामर्थ्य या संघातील खेळाडूंमध्ये तयार होतं का? मात्र एक संयमी खेळी जांगलदेव कुशिवडे या संघाकडून या ठिकाणी संपन्न होते. कोणत्याही प्रकारची घाई गडबड नाहीये. 4-10 असा फरक असताना निनाद पेपडे सातत्यपूर्ण चढाईसाठी एक चांगली खेळी निनाद कायमस्वरूपी आपल्या संघासाठी करत होतोय. पण या वेळेला पाहायचं आहे अतिशय खोलवर चढाईनं पुन्हा एकदा प्रभावित करण्याचं काम करतोय. सौरभच्या बाजूने आक्रमण वाढवण्यासाठी तयार होतोय. बघूया अतिशय चांगल्या पद्धतीनं एक गुण आपल्या संघासाठी जोडतोय. 5-10 असा फरक. आता मात्र सौरभ शिगवण चढाईसाठी आहे. एक संयमी खेळी सौरभ याची. 5-10 असा फरक पाहतोय आपण फलकावरती. या ठिकाणी चढाईसाठी पुन्हा एकदा असणार आहे निनाद पेपडे. सर्व क्रीडा रसिकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक या ठिकाणी दत्तनगरीमध्ये स्वागत.
जांगलदेव खोडदेवाडी या संघाकडून पुन्हा एकदा पकड केली जाते. निनाद याला चांगला टॅकल करतोय तो सौरभ शिगवण. थर्ड रेडचा बजर, डुअरडायचा बजर केला जातोय. बघूया 5-11 अशी परिस्थिती असताना कमलेशला अडवणं सोपं नाहीये. जर पकडला गेला तर मात्र या डावामध्ये ही खेळी मात्र सरस असणार आहे. एक चांगली सांघिक पकड म्हणता येणार जर अडवण्यात यश मिळालं तर. बघूया कमलेश अफलातून खेळी करतोय. एकेरी पकड करणं सोपं नाहीये, कारण एवढ्या मोठ्या रेडरला पकडणं सोपं नाहीये. या वेळेला मात्र वीरू चढाईसाठी आहे. बघूया विराज जाधव चढाईसाठी आहे. सुंदर खेळी असते. बहुधा कोपरा रक्षकाची भूमिका निभावण्याचं काम करणारा विराज मात्र या ठिकाणी पकडला गेला. एक एक गुण विभागला जातोय. 6-13 अशी परिस्थिती. जवळजवळ पहिलं सत्र समाप्तीकडे वळताना
हे काय त्यांच्याच जातोच केलाय.
शुभम कदम चढाईसाठी 13-6 अशी परिस्थिती असताना एक शांत खेळ या ठिकाणी संपन्न होतोय तो दोन्ही संघाकडून. विशेष करून चांगलं लीड घेतलंय ते जांगलदेव कुशिवडे या संघानं. खऱ्या अर्थानं गुणांची गरज आहे ती कालकाई प्रसन्न कुशिवडे या संघाला. निनाद पेपडे चढाईसाठी असणार आहे. यानंतरचा सामना मानाई तळवडे वर्सेस नवयुवक बाटलेवाडी, जय हनुमान कुंभारखाणी वर्सेस केदारनाथ कोकरे गडशीवाडी. बोनस संपादन करतोय तो निनाद पेपडे. शुभम पुन्हा एकदा चढाईसाठी. 5 गडी मैदानात. बघूया कशा प्रकारे आपलं आक्रमण वाढवण्याची तयारी करतो तो शुभम. त्याला पकडण्यासाठी तयार होतो का कालकाई प्रसन्न कुशिवडेचा हा चमू? पण निश्चितच या ठिकाणी शुभमची ही खेळ मात्र संयमी पद्धतीनं सादर होते. कोणत्याही प्रकारचा धोका घेणार नाहीये आणि सुरक्षित आपल्या मैदानामध्ये दाखल होतोय तो शुभम. आता मात्र चढाईसाठी असणार आहे तो सातत्यपूर्ण चढाई करताना आपल्या संघाला गुणांची जोटी करणारा निनाद पेपडे एक गुण आपल्या संघासाठी जोडतोय.
थर्ड रेडचा वजन कमलेशसाठी. मनावर जराही दडपणाचं ओझं नाहीये. खोलवर जाऊन चिंतेत असणाऱ्या पुन्हा एकदा आपलं आक्रमण वाढवतोय. प्रज्योत मात्र मैदानाच्या बाहेर आणि चढाईसाठी, सातत्यपूर्ण चढाईसाठी जातोय तो निनाद पेपडे. बघूया आपल्या संघाला एखादा गुण मिळवून देण्यासाठी तयार होतो का? सामना संपण्यासाठी लगभग शेवटचा 5 मिनिटाचा कालावधी, 14-8 असा फरक असताना निनादची खेळी मात्र सुंदर होते का? बोनस गुण संपादन करतोय तो निनाद पेपडे. कोणताही खेळाडू त्याला सपोर्ट करत नाहीये, अन्यथा या सामन्याचं चित्र बरंचसं बदललेलं दिसलं असतं. हो हो हो, अथर्व सोपा नाहीये, डायरेक्ट खोडदेवाडीमध्ये घेऊन जाऊ शकतो इतकी ताकद असणारा हा कमलेश डीके. आळसपूर्ण टॅकल करतोय तो अथर्व शिगवण. बांधाच्या बाजूला उभे असणाऱ्या क्रीडा रसिकांना विनंती आहे, खाली खूप खोलवर बांध आहे, उंची खूप मोठी आहे. स्वतःच्या जबाबदारीवर या बाजूला सामना पाहण्यासाठी आपण दंग असताना कृपया मौज मस्ती करू नका. खूप खोलवर आहे बांध, त्याच्यामुळे जपून जरा. कमलेश ठीक आहे चढाईसाठी असणार आहे. मला वाटतं कमलेशला एकदा जरी पकडलं तरी जिंकल्याचा आनंद कालकाई प्रसन्न टीमला मिळू शकतो. हो, बॅक होल्ड, वाव! टाळ्यानी जल्लोष सांगतोय, या टाळ्यानी जल्लोष सांगून जातोय की जवळजवळ जिंकल्याचा आनंद होतोय तो कालकाई प्रसन्न कुशिवडे या संघाला. निश्चितच निनादनी प्रभावित केलंय या ठिकाणी. पुन्हा एकदा आपली खेळी संपन्न करताना निनाद पेपडे. लाईनमन आपली कामगिरी नीट बजावायची आहे. निनाद सर्वोत्कृष्ट कामगिरीसाठी आतुर होतोय, पण या वेळा मात्र रिकाम्या हाताने परत. लगभग 3 मिनिटं आणि 25 सेकंदाचा कालावधी शिल्लक असताना 15-12 अशी नाजूक परिस्थिती तयार होते. हो, विरुद्ध हा जबरदस्त टॅकल. लोकल सपोर्ट खूप मिळतोय, कारण ही टीम, हा संघ स्थानिक संघ आहे. कालकाई प्रसन्न जांगलदेव संघ सुद्धा आमचाच आहे, पण निश्चितच सुपर टॅकलच्या परिस्थितीमध्ये आपण पाहतोय एक खेळाडू मात्र स्वयंचित होतोय, सेल्फ आउट होतोय आणि आता मात्र निनादची खेळी बहरते. सुपर टॅकलच्या या परिस्थितीमध्ये निश्चितच खोलवर चढाईनं प्रभावित करण्याचं काम करतोय. अखेरकार वेळ मात्र या ठिकाणी एक गुण गमावतोय.
15-14 अशी परिस्थिती. 15 म्हटलं तर निश्चितच आपलं तारू बंदराला लावण्याची एक नामी संधी. 14 म्हटलं तर विजयाचा सौदा समीप येऊन ठेपले. एक कठीण परिस्थिती. निनाद, आता जे घडणार ते मात्र चकमक कटोक घडणार, कारण या ठिकाणी चकमक खेळीला सुरुवात होतीये, अतिशय लक्षणीय खेळीला सुरुवात होते, दर्शनीय खेळीला सुरुवात होतीये आणि या ठिकाणी निनाद अफलातून सुटका. स्वतःचा एस्केप जबरदस्त करतोय कमलेश. चढाईसाठी असणार आहे. 2-11 अशी पार्टी. या ठिकाणी कालकाई प्रसन्नचे सर्वे सर्व आमच्या मंडळाचे आधारस्तंभ, माजी सरपंच, विद्यमान सदस्य आदरणीय कृष्णाजी डिके यांच्याकडून कालकाई प्रसन्न या टीमसाठी 500 रुपयाचं बहारदार बक्षीस जाहीर होत आहे आणि विशेष करून निनादच्या खेळावर प्रभावित. 1 मिनिट आणि जवळजवळ 2 मिनिटाचा कालावधी शिल्लक आहे. 15-18 अशी खेळी. या टीम मध्ये आपण दिग्गज खेळाडू पाहिले. करणचा भाऊ या टीम मधून खेळतोय, सौरभ शिगवण सारखा तगडा खेळाडू या टीम मधून खेळतोय आणि कमलेश डिके सारखा मजबूत बांध्याचा रेडर या टीम मधून खेळतोय कमलेश. आदरणीय नंदकुमारजी राजेश शेट्टी आपला संघ तयार ठेवायचा आहे. त्याचप्रमाणे नवयुवक बाटलेवाडी मंगेश दादा बाटले, अनिल दादा बाटले आपला संघ तयार ठेवायचा आहे. ओ, किती खोलवर लढाई आणि आता मात्र सामना लढवला जातोय. एका ढाण्या वाघाची शिकार कशी केली जाते याचा उत्तम नमुना कालकाई प्रसन्न कुशिवडे या संघाकडून केला जातोय आणि आता मात्र उत्तम प्रकारच्या चढाईचा शेवट सुद्धा तेवढ्याच ताकदीने केला जातोय. प्रज्योत मात्र थोडासा या ठिकाणी निराशपणे मैदानाच्या बाहेर जातोय. कमलेश डिके अफलातून खेळी बोनस संपादन करतोय. पुन्हा एकदा जरतरवर येत हे गणित, समीकरण बिघडवलं जात आहे. 18-19. काय घडणार, काय बिघडणार, कोण कोणाला पडणार भारी. वाव, या खेळाची मजा खूपच न्यारी. 18-19. लगभग समीप असा समय आलेला आहे की संकटमय परिस्थितीमधून स्वतःच्या संघाला सावरता सावरता या वेळेला मात्र अफलातून बाजी मारतोय तो. 18-21. जरा टाळ्या होऊन जाऊ द्या जोरदार.